मराठवाड्यासह मध्य व पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर अशी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक कुटुंबे या पुरामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. शेकडो जनावरे पाण्यात वाहून गेली आहेत, तर अतिवृष्टीमुळे हजारो घरे पाण्याखाली आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसल्याने शेतीचे अतोनात नुकसान झाले. अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक, सातारा, धुळे, नंदुरबार, जळगाव, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना यासह आसपासच्या जिल्ह्यात एकशे दहा गावात पावसाने थैमान घातल्याने येथील जनजीवन ठप्प झाले. या महापुरात आतापर्यंत आठ जणांचा बळी गेला आहे. या सर्व भागात शासनाने तातडीने मदतकार्य सुरू केले असून लष्कराचे पथक देखील मदतीसाठी बोलावण्यात आले. सदर पूर परिस्थितीची दृष्टी पाहून व तेथील नागरिक, शेतकरी, महिला व लहान मुले यांच्यावर ओढवलेली भयावह परिस्थिती पाहून सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच राज्याचे माजी कामगार मंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी डोळ्यात पाणी आल्याचे सांगितले. तसेच या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत म्हणून रक्कम रुपये दहा लाखाचा धनादेश तातडीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मुंबई येथे सुपूर्द केला. त्याचप्रमाणे मिरज विधानसभा क्षेत्रातून या पूरग्रस्त जिल्ह्यासाठी धान्य, कपडे, औषधे व जनावरांसाठी चारा पाठवण्याची तातडीने व्यवस्था करणार असल्याचे आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी सांगितले. तसेच सांगली मिरज विधानसभा क्षेत्रातील विविध सामाजिक संस्था, दानशूर व्यक्ती, संघटना व नागरिक यांनी या पूरग्रस्तांना सढळ हाताने मदत करण्यास पुढे यावे असे आवाहन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले. यासाठी मिरजेतील आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात संपर्क साधावा असे कळविण्यात आले आहे.